नमस्कार, मी पद्मावती धनंजय कोरेकर. राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेब व छत्रपती शिवराय यांना वंदन करून आज मी दिनांक 12/1/2026 रोजी मुक्काम पोस्ट पाल बुद्रुक, किल्ले राजगड, राजगडाच्या पायथ्याशी असलेलं गाव आणि त्या ठिकाणी साजरा केला जाणारा राजमाता जिजाऊंचा जन्मोत्सव सोहळा दरवर्षी मावळा जवान संघटनेतर्फे तिथे हा गेले 41 वर्ष हा जन्मसोहळा मावळा जवान संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री आणि पुढारीचे पत्रकार माननीय श्री दत्ताजीराव नलावडे व त्यांचे सुपुत्र रोहित नलावडे आणि त्यांचे साथीदार, सहाय्यक, मित्र मंडळी मिळून आणि सर्व मावळे त्या परिसरातील पानशेत, राजगड, तोरणा, सिंहगड या सर्व परिसरातील शिवभक्त हा सोहळा मोठ्या आनंदानं, उत्साहानं साजरा करत असतात. आमचं मोठं भाग्य आम्ही असं समजतो की आमचं संपूर्ण ज्ञानदानाचं कार्य जे झालेलं आहे या मावळ पट्ट्यातच झालेलं आहे. माझी तर विशेषतः 30 वर्ष सेवा एकाच पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या नवभारत हायस्कूल शिवणेमध्ये झालेले आहेत. आणि तो पानशेत खडकवासला रोड, खानापूर रस्ता जर आपण पाहिला तो शिवछत्रपतीच्या टापाने दुमदुमून गेलेला आहे. नवे शिवछत्रपतीच्या पदस्पर्शानं पावन झालेली अशी ती सर्व कर्मभूमी आहे. आणि त्याच कर्मभूमीत राजगडाच्या पायथ्याशी हा सोहळा दत्ताजीराव नलावडे आणि त्यांचे सुपुत्र गेले 41 वर्ष साजरा करत आहेत. आमचं महत्भाग्य असं की आम्ही दोघे उभयता, शिवव्याख्याते श्री DADASAHEB KOREKAR आणि मी सौ पद्मावती कोरेकर, आम्ही गेले 21 वर्ष या कार्यक्रमासाठी राजगडला जात असतो. आमच्या दृष्टीनं खरं म्हणजे ते वाईट वाटतं सांगायला योग्य वाटत नाहीत. वारीला जाणारे वारकरी मोठ्या श्रद्धेनं, भक्तीनं पंढरपूरला जातात किंवा इतरही देवस्थानला जात असतात. आम्हाला ते कधी शक्य झालं नाही किंवा प्रभुकृपेनं ते घडलंही नाही जास्त प्रमाणात, तसे पाहिजे तेवढ्या प्रमाणात केलेले आहेत, पण दरवर्षी दर तिथीला ते नाही शक्य झालेलं. परंतु दरवर्षी 12 जानेवारीला आमची वारी चलो राजगड म्हणून त्या राजगड पायथ्याला पाल बुद्रुक इथे मात्र दत्ताजीराव नलावडे यांच्या कृपेने, त्यांच्या प्रेरणेनं तिथे घडत आलेले आहे. हेही मोठं भाग्यच असावं लागतं ना. भाग्याशिवाय अशा ऋणानुबंधाच्या गोष्टी घडत नसतात आणि कुठल्या तरी जन्माचं ऋण असल्याशिवाय हे घडत नाही. तर दिनांक 12 जानेवारी 2026 रोजी हा सोहळा कसा साजरा झाला याबद्दलचं मी थोडंसं निवेदन करणार आहे.
या वर्षीच्या सोहळ्याला तिथे जो सोहळा झाला तो दत्ताजीराव नलावडे आणि त्यांचे सुपुत्र यांनी आणि इतर शिवभक्त सर्व तिथे उपस्थित झालेले. राजगडावरून पालखी सोहळा मंजूळ अशा सनई वादनामध्ये, तुतारीच्या गजरामध्ये ती पालखी निघते आणि या राजगड पायथ्याला येते. खरं म्हणजे 2005मध्ये शिवव्याख्याते DADASAHEB KOREKAR यांना जेव्हा पुरस्कार मिळालेला होता आदर्श शिक्षक म्हणून, तो राजगडावर झालेला होता. आणि आम्ही उभयता, आमचे चिरंजीव, आम्ही सगळेजण वर चढून गेलेलो होतो. पण चढून गेल्यावर लक्षात आलं की हा अवघड आहे. आणि लक्षात घ्या, असा अवघड गड जिजामातेनं तो निवडला, शिवरायांनी तिथे ते कार्य घडून आणलं आणि स्वराज्य स्थापनेसाठी 27 वर्ष गडावर येणं जाणं केलं. किती कठीण असेल, पण एखादी गोष्ट जिद्दीनं करायचं म्हटलं, प्रेरणेनं करायचं जर म्हटलं तर ती सहज शक्य होते, हे शिवछत्रपतीच्या कार्यातून आपल्या लक्षात येतं. अशा त्या राजगड पायथ्याला हा जो सोहळा झालेला आहे तिथे प्रथमतः श्री दत्ताजीराव नलावडे आणि त्यांचे सर्व सहकारी, त्यांची नावे मी पुढे सांगणारच आहे, त्यांच्या प्रेरणे त्या ठिकाणी राजमाता जिजाऊ आणि शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचा पंचधातूच्या मूर्ती तिथे प्रस्थापित केलेल्या आहेत. जुन्या होत्याच, परंतु आता सुंदर अशा मूर्ती आणि त्यांचं अनावरण राजगड पोलीस ठाण्याचे अधीक्षक तिथे उपस्थित होते, त्यांच्या हस्ते त्याची पूजा करण्यात आली. त्याचप्रमाणे राजेंद्र बांदल साहेब यांच्या हस्तेही त्या पुतळ्याचं अनावरण करणार आहे. हे सर्व शिवभक्त आहेत. राजगड, वेल्हा, पानशेत, तोरणा असा सगळा परिसर आहे. तो पाहिल्यावर संतांचे जे आपण पाहतो ना देहू, आळंदी वगैरे, तसं तिथे गेल्यावर मला तरी भासत असतं पहा की हे सर्व स्वराज्यातले संत होते असं म्हणूया, स्वराज्य सेवक आहेत ते खऱ्या अर्थाने. परंतु हे कार्य घडल्यानंतर जेव्हा आपण नतमस्तक फक्त संतांच्या पुढे होत असतो, देवाच्या पुढे होत असतो, पण इथे न कळत मा जिजाऊ आणि शिवछत्रपती आणि तो देखणा राजगड याच्यापुढे नतमस्तकच व्हावं वाटतं. असं सुंदर नैसर्गिक दऱ्याखोऱ्यांना नटलेला हा मावळ भाग. त्या ठिकाणी पालखी जेव्हा निघाली ना, तेव्हा पालखीचं आगमन पाहिल्यानंतर मात्र आम्हाला खरंच, मला तरी वैयक्तिक असं भारावून गेल्यासारखं वाटलं की काय एका स्त्रीनं केवढा मोठा हा त्याग केलेला आहे आणि आपल्या महाराष्ट्र राज्याला म्हणजे आपल्याला शत्रूंना नामोहरण करून या ठिकाणी स्वराज्य स्थापन केलेलं आहे. त्यानंतर मा जिजाऊंच्या मूर्तीचं पूजन झालं, दीप प्रज्वलन झालं मान्यवरांच्या हस्ते आणि प्रसिद्ध व्याख्याते शिवव्याख्याते श्री DADASAHEB KOREKAR आणि त्यांचाच खानापूरचा विद्यार्थी ओंकार यादव यांची तिथे भाषणं झाली. पहा, अक्षरशः ओंकार यादव आणि DADASAHEB KOREKAR यांच्या भाषणाने संपूर्ण शिवकाळ तिथे थोडक्यात पण जागृत झाला गेला. भारावून गेलं की काय हे कार्य घडलेलं आहे ह्या माता आणि पुत्राच्या हातून. पहा, या विविध क्षेत्रातील गुणवंत जे होते त्या गुणवंतांचा इथे त्यानिमित्तानं ही मावळा जवान संघटना पुरस्कार देत असते. पुरस्कार म्हणजे काय असतो नेमकं? पुरस्कार म्हणजे खऱ्या अर्थानं आपल्या हातून होत असणाऱ्या कार्याची प्रेरणा देण्यासाठी शाबासकीची थाप असते. कोणतंही कार्य असो, त्या ठिकाणी विविध क्षेत्रातले मान्यवर असतात, क्रीडा क्षेत्रातले असतात, त्यानंतर शैक्षणिक क्षेत्रातले असतात, सामाजिक क्षेत्रातले असतात. अगदी एका स्त्रीचा की जी वनाचं संरक्षण करते अशा एका छोट्याशा आदिवासी महिलेचा सुद्धा तिथे सत्कार केला जातो की ती त्या वनाची, अभयारण्याची राखण कशी करते आणि कसं जपते. सांगायचं थोडक्यात, माझासुद्धा 12 जानेवारी 2026 रोजी या पाल गावी शिवछत्रपतींच्या मावळ्यांच्या या राजगडावर, जिथे खरं कार्य ज्याचा साक्षीदार राजगड आहे, त्या साक्षी असणाऱ्या राजगडाच्या पायथ्याला मला यावर्षी श्री दत्ताजीराव नलावडे यांच्या मावळा जवान संघटनेने राष्ट्रीय राजमाता गौरव पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. खरंच मला जेव्हा समजली बातमी तेव्हाच मला वाटलं की माझं माहेर आणि सासर हे दुष्काळी पट्ट्यातलं आहे. मावळे सर्व इकडे आपल्याला माहिती पश्चिम भागात आहेत. ओंकारने त्याची व्याख्या फार सुंदर सांगितली की मावळा हा शब्द कसा तयार झाला, तर त्याच्या मतानुसार त्याने सांगितलं की महाराष्ट्र राज्याच्या सूर्याचा मावळतीचा पट्टा म्हणजे हा मावळा परिसर. सर्व खोरी, किती 18 पगड जातीचे लोक, विविध धर्माचे, पंथाचे आणि सर्व लोक, गोर गरीब जनता या प्रेरणेनं, शिवकार्यानं प्रेरित होऊन त्या ठिकाणी कार्य करीत होती. अशा सर्व मावळ्यांच्याच उपस्थितीमध्ये पुन्हा हा गौरव मिळाला ना, तेव्हा क्षणभर माझ्या काळजाला थोडंसं भिडल्यासारखं वाटलं.
की आपण कोण, कुठले, मावळ पट्टा कुठला आणि आपला संबंध काय. परंतु आमच्या घरी एक विद्वान व्यक्ती आली होती, तत्ववेद्य आली होती, त्यांनी सांगितलं की असं कार्य जेव्हा घडतं, विशेषतः ते शिवव्याख्यात्यांना त्यांनी सांगितलं की हे असं घडत नाही, कुणीतरी तुमच्या वंशावळीमध्ये पूर्वजन्मामध्ये शिवकार्य केलेलं असलं पाहिजे. आणि होय, बरोबर, आपल्याला माहिती आहे मुक्काम पोस्ट सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी असलेले जे पवार घराणं होतं, साबुसिंगराव पवार यांचं जे घराणं होतं त्यांचेच वंशज हा कोरेकर पवार परिवार आहे. आणि विशेष म्हणजे त्यांच्याच मुलाची म्हणजे कृष्णाजी पवारांची समाधी माझ्याच माहेरामध्ये आहे, म्हणजे मुक्काम पोस्ट पळवे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आहे. म्हणजे कुठले तरी ऋणानुबंध आमच्यासोबत होते, त्यांचा आशीर्वाद आमच्याबरोबर होता. आणि म्हणून न कळत मग यूट्यूबला व्याख्यानं देणं, पुस्तकं लिहिणं, विविध वर्तमानपत्रांमध्ये लेख देणं, जागृती करणं, विशेषतः मी ऐतिहासिक माहितीपेक्षा सामाजिक, सांस्कृतिक या क्षेत्रामध्ये जास्त म्हणजे लेख लिहिलेले आहेत, व्याख्यानं दिलेले आहेत. आणि अशा प्रकारच्या कदाचित कार्यामुळे मला हा पुरस्कार मिळाला. मी खरोखर मनोमन आमच्या कोरेकर आणि कळमकर परिवारातर्फे श्री मावळा जवान संघटना आणि त्याचे प्रमुख श्री दत्ताजीराव नलावडे यांना शतशः वंदन करते. पहा, या कार्यक्रमाला तिथे उपस्थिती होती ना, खूप मोठमोठे मान्यवर गेले 21 वर्ष आम्ही पाहतो. आम्हाला पंढरपुरात आल्यासारखीच तिथे जाणीव होते. पहा, पंढरपुरात विठ्ठल रुक्माई आहे, तिथे ते आदी पुरुष आणि आदी माया यांचं स्वरूप पाहायला मिळतं. इथं मात्र माता आणि पुत्राचं स्वरूप आपल्याला पाहायला मिळतं या तीर्थावरती. आणि मी स्वतः तर राजगड हे एक तीर्थ समजतो आम्ही, कारण त्या ठिकाणी पाय ठेवायला मिळणं, तिथली माती घेऊन मी कपाळाला लावली का की धन्य आहे ती राजगडाची माती. या <clears throat> कार्यक्रमाला हजर असणारे पहा, कृष्णा खोरे महामंडळाचे कार्यकारी संचालक श्री हनुमंतराव धुमाळ, गटविकास अधिकारी संजय ढमाळ, त्याचप्रमाणे भगवानराव पासलकर, छायाताई खुटवड माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत त्या, येसाजी कंक, ज्या येसाजी कंकाचे आपल्याला केवढा मोठा इतिहास माहिती आहे, मी तो सांगत नाही, पण त्यांचे वारसदार तिथे पाहतात आणि आम्ही उभयता खास गेल्या वर्षी त्यांच्या त्या वाड्याला भेट दिलेली आहे. अतिशय सुंदर वाडा जपणारे लोक आहेत. त्याचप्रमाणे <clears throat> संजय ढमाळ गट विकास अधिकारी तेही तिथे होते. आणि हे संजय कंक, येसाजी कंकाचे वारसदार संजय कंक, त्यांनी सांगितलं की 12 जानेवारीला सर्व युवा मंडळी, तरुण मुलं सर्व जी राजगडाला जातात, तोरण्याला जातात, ते येसाजी कंकांचा हा वाडा, त्यांचं ते वारसा ठिकाण पाहायला जात असतात. आम्ही गेलो तेव्हासुद्धा तरुण तरुण मुलं मोठ्या घोळक्यानं गाड्यांवर, टू व्हीलरवर तिथे आलेली दिसली. एकीकडे समाजात आपल्याला वेगळा असा प्रवाह पाहायला मिळतो कधी कधी तरुणांच्या बाबतीत, परंतु इथे मला तसं भासत नाही. हे तीर्थक्षेत्रच राजगड तोरण्याचं वेगळं आहे असं जाणवतं. आणि तिथे येणारी युवा मंडळी खऱ्या अर्थानं शिवकार्यानं, राजमातेच्या कार्यानं भारावलेली दिसते. संजय कंकसाहेब म्हणाले की कालसुद्धा दिवसभर लोक तिथे येत होते आणि आजही तिथे खूप सारे पर्यटक त्या वाड्याला भेटी द्यायला येतात. म्हणून आम्ही वारसा जपण्यासाठी आम्ही उभयता तिथे थांबतो. आमची मुलं तेच कार्य पुण्यामध्ये राहून करतात. त्याचप्रमाणे शिंदचे सरपंच सध्याचे श्री शंकरराव मानेही उपस्थित होते. त्याचप्रमाणे <clears throat> खानापूरच्या हायस्कूलमधले अशोकराव देशमुख सर तेही उपस्थित होते. ते शिवव्याख्याते Dadasaheb कोरेकरांचे सह अध्यायी किंवा मित्र आहेत त्यांचे, आणि मोठ्या अभिमानानं आम्हीही त्यांच्याकडे नातेवाईकांना भेटायला जातो अशा दिमाखात आवेशानं तिथे जात असतो आणि एरवी आमचं त्यांच्याशी तशी मुलाखत होत असते. तसेच सुरेशराव मोहिते, उमेश गायकवाड, वेल्हा पोलीस ठाण्याचे अंमलदार आकाश पाटील, कार्यक्रमात <clears throat> हा जो सगळा झालेला होता हे अशा सर. आणि विशेष करून कार्यक्रमात पाहण्यासाठी वेल्ह्या राजगड पायथ्याशी असलेली प्राथमिक शाळा आणि त्या शाळेच्या पहा त्या मुली जर पाहिल्या ना, आदिवासी मुली होत्या, गरीब घरातल्या मुली होत्या, अगदी 18 विश्व दारिद्र्य जाणवावं अशा सुस्थितीतल्या वाटत नव्हत्या, पण शाळेत शिकत होत्या. आणि त्या तिसरी चौथीच्या मुलींचं शिवछत्रपतींच्या कार्यावरती त्यांचा डान्स होता. अतिशय दिमाखात त्या मुलींनी आणि त्यांच्या शिक्षिका तिथल्या त्यांनी तो साजरा केलेला होता. खरं तर त्यावेळेला मला त्यांनी सांगितलं भाषण करा, पण माझे ते लक्षात आलं की ती मुली 2 तास ते ऐकायला आणि पाहायला थांबलेले आहेत. आजूबाजूच्या कष्टकरी श्रमकरी मावळ्यांच्या आई, आजी, आत्या, मावश्या कोण असतील त्यासुद्धा तिथे येऊन बसलेल्या होत्या. आणि ते सर्व पाहिल्यानंतर आजही तो भाग जुना जसा असावा शिवकाळात तसाच तिथे जाणवला आम्हाला. म्हणजे प्रगतीचं वारं पाहिजे तितकं त्या खोऱ्यामध्ये पोहोचलेलं वाटत नाही. आपल्याला राजकीय मंडळी सांगतात हे केलं ते केलं, अर्धा रस्ता ह्या राजगडाला जाण्यासाठी सुंदर झालेला आहे.
ज्यांनी तो बनवून घेतला त्यांचे शतशः आभार, परंतु अर्धा रस्ता पुन्हा आपण म्हणतो तसा नाही. खरं तर हे तीर्थक्षेत्र आहे. वारीसाठी खास मोठा रस्ता बनवण्याचा आपल्याकडे ठरवलं गेलं राजकीय मंडळीनं. त्याच सर्व आता होऊ घातलेल्या या निवडणुकांमधून निवडून येणाऱ्या सत्ताधारी राजकीय पुढाऱ्यांनी थोडंसं <clears throat> या राजगडाकडे जर लक्ष दिलं तर त्यांच्या लक्षात येईल, त्यांनी पाहावं. त्या परिसरातले खासदार, आमदार किंवा जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती यांनी जर तिकडे थोडंसं लक्ष दिलं, कारण खालच्या लोकांचं कोणी वरचे लोक ऐकत नसतात हे आम्हाला माहिती आहे, सामान्य असतात आणि म्हणून वरून सुरुवात झाली पाहिजे. त्या सर्व लोकांनी या राजगडाच्या रस्त्याकडे लक्ष द्यावं. पासलकर साहेबांनी सांगितलं, आमच्या त्याच्यावर लक्ष आहे, आम्ही तसे प्रयत्न करतो. आणि शेवटचं एक सुचवावंसं वाटतं मला, मी कोणी अधिकारी नाही, माझा त्याच्यात काही सहभागही नाही, आमचं काम फक्त राजा शिवछत्रपती आणि राजमाता जिजाऊंच्या संदर्भात जे जे वाटतं ते आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून प्रसारित करत असतो. या राजमाता जिजाऊंचा आत्ता जो पुतळा आहे आणि शिवछत्रपतींचा पुतळा आहे, तिथे एक मोठं शानदार असा हॉल व्हायला पाहिजे, मंडप वजा बांधकाम व्हायला पाहिजे. कारण तो मावळा परिसर आहे ना, दगड धोंड्याचाच आहे, गवत आहे आजूबाजूला सगळा. तर पावसा पाण्यामधून त्या मूर्तींचं संरक्षण व्हावं आणि समजा पर्यटकांना तिथं जावंसं वाटलं तर बसायला थोडीशी जागा त्यांना व्हावी, अशा प्रकारचं तीर्थक्षेत्राच्या स्वरूपातून मी बोलते. असं एक छोटंसं हे मावळा तीर्थ तिथं जर झालं तर फार उत्तम होईल. पाहूया, आम्ही दरवर्षी तिथे जातच असतो. हा अशा प्रकारचा कार्यक्रम, याचं नियोजन श्री दत्ताजीराव नलावडे पुढारीचे संपादक आहेत आणि त्यांचा मुलगा रोहित नलावडे व इतर शिवभक्त मिळून हे सर्व कार्य करत असतात. कार्य करणं फार आपल्याला माहिती आहे, आर्थिक तरतुदीशिवाय कठीण असतं, पण ते बिचारे बिचारे मुद्दाम शब्द म्हटलेला आहे, कारण खूप मोठा खर्च होत असतो आणि ते मग आपल्यासारख्या सामान्य लोकांच्या थोड्याफार देणगीतून जर मिळालं, स्वतः काही त्याच्यात पदरमोड करून हे कार्य करत असतात. तर पुनश्च एकदा या मावळा जवान संघटनेचं मी, त्यांनी मला काल ही या ठिकाणी ठेवलेली जी ट्रॉफी आहे ही ट्रॉफी देऊन, नाव आहे राजमाता राष्ट्रमाता राष्ट्रीय जिजाऊ गौरव पुरस्कार, तो मला दिला. मी धन्य झाले त्यांनी, कारण सामान्य शिक्षिका, असिस्टंट शिक्षिका म्हणूनच मी निवृत्त झालेले आहे. तर ज्या घोलप साहेबांच्यामुळे या शिवणेगावच्या हायस्कूलमध्ये मी काम केलं आणि मावळ परिसरामध्ये मला जायला मिळालं, फिरायला मिळालं, त्या घोलप साहेबांना वंदन करून मी माझ्या आज चार शब्द थांबवते. जय राजमाता, जय शिवछत्रपती.